शेतकऱ्यांविषयी खरी कळकळ, खरी समस्या असणारा हा माणूस आहे. लाईट नसली तरी बोलणाराही हा माणूस आहे, लाईट नसली तरी शेती करणारा हा माणूस आहे. हे खूप महत्वाचं आहे. या देशामध्ये सगळ्यात दानशूर कोण असं मला विचाराल तर मी म्हणेल शेतकरी. तुम्ही आज अमूलला तोड देणारा एक ब्रँड निर्माण करण्याची वक्तव्य केलं आणि त्याला यश तुम्हाला हमखास मिळेल याची मला खात्री आहे. पिन बनवणारा असतो, टिकली बनवणारा असतो, त्याला जर विचारलं तू काय करतो, तो म्हणतो बिझनेस आहे माझा. आणि एका दा धान्याच्या दाण्यापासून हजारो दाणे बनवणारा शेतकरी बिझनेसमन कसा नाही हा मला पडलेला प्रश्न आहे. म्हणून मी या चळवळीमध्ये आहे. जोपर्यंत शेतकऱ्याला त्याचं अंगभूत, त्याला स्वतःला त्याची व्हॅल्यू मिळत नाही तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही, आपण कार्य करत राहायचं. तर शिवाजीराव, तुमचं अभिनंदन. तुम्ही किसानाबरोबर जवान पण आहात. जवानांसाठी सुद्धा तुम्ही जे काम करता आहात ती फार महत्वाची गोष्ट आहे. आणि हे जवान स्वतःच्या ऐन तारुण्यामध्ये स्वतःचे सण वार सगळं विसरून देशाचं संरक्षण ज्या परिस्थितीत असेल, ज्या हवामानात असेल त्या हवामानात तापमानात उभं राहून ते करतात आणि त्यांच्यासाठी आपण काय करतो हा पण महत्वाचा मुद्दा आहे. आज तुमचं आणि आमचं ध्येय एकच आहे. आपण जय जवान जय किसान हे कृतीत आणण्याचा प्रयत्न करणारी माणसं आहोत आणि त्या दृष्टीने आपण पुढे वाटचाल करतो आहोत. मला खात्री आहे दोन हजार सत्तावीस पर्यंत तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीला इस्रायलच्या धर्तीवर अत्यंत ऑटोमेशन करून हे डेव्हलप कराल. तमाम भारतातील शेतकऱ्यांसाठी हे आदर्श केंद्र व्हावं अशी माझी मनापासूनची इच्छा आहे. त्या दृष्टीने माझ्या वतीने जी काही मदत लागेल ती मी करायला तयार आहे. हा तुम्हाला शब्द मी आज देतो.